नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना जामीन मिळाला आणि ते बाहेर पडलेले आहेत. जवळपास एकशे सत्त्याहत्तर दिवस ते तुरुंगामध्ये होते आणि सी बी आयचं हे प्रकरण होतं. सी बी आयने त्यांना अटक केली होती मद्य घोटाळा प्रकरणामध्ये आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटी त्यांना हा जामीन मिळालेला आहे. दहा लाखाचा जात मुचलका जो आहे त्या आधारावर त्यांना बाहेर सोडलेला आहे. केजरीवाल यांना जामीन मिळाल्यानंतर अर्थातच त्याला काही अटी शर्ती घातलेल्या आहेत. मात्र जेव्हा केजरीवाल बाहेर पडले त्यानंतर इंडी आघाडी जी आहे त्याच्यातल्या अनेक सदस्य पक्षांनी किंवा त्यातल्या नेत्यांनी आनंद व्यक्त केला आणि सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन केलं. Sharad Pawar म्हणाले की इथे लोकशाही जी आहे ते जिवंत आहे, याचंच हे लक्षण आहे, लोकशाहीचा पाया जो आहे तो मजबूत आहे, हेच याच्यावरून दिसून येतं. तर सुप्रिया सुळेंनी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन केलं त्यांना जामीन मिळाल्याबद्दल. आता आपण पाहिलं की याच्या आदल्या दिवशीच म्हणजेच ज्या दिवशी पंतप्रधान Narendra Modi हे सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपतीसाठी गेले होते, तिकडे त्यांनी आरती केली आणि त्याचे फोटो व्हायरल झाले. ते फोटो व्हायरल झाल्यानंतर लगेच टीका होऊ लागली. विशेषतः विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी टीका करायला सुरुवात केली की हे योग्य नाही, याच्यामुळे वेगवेगळ्या ज्या खटले असतील, वेगवेगळ्या ज्या केसेस आहेत त्याच्यावर प्रभाव पडतो. विशेषतः संजय राऊत किंवा महाविकास आघाडी, ठाकरे गट यांनी याच्यावर टीकेची झोड उठवली की या पंतप्रधान त्यांना भेटायला गेले याचाच अर्थ त्या ठिकाणी आमचा जो जो काय एक खटला सुरू आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress पक्ष, याच्यात खरी Congress खरी जी राष्ट्रवादी Congress आहे ती कोणाची आहे, खरा शिवसेना पक्ष कोणाचा आहे, तर या खटल्यावर प्रभाव पडू शकतो, आम्हाला आता न्याय मिळणारच नाही, आता न्यायाची आशाच सोडलेली बरी वगैरे अशा पद्धतीची एक टोकाची जी प्रतिक्रिया आहे ती सगळी या सगळ्या विरोधकांकडून येऊ लागली. मग आता मात्र लगेच दुसऱ्या दिवशी केजरीवाल सुटल्यानंतर मात्र लोकशाही जिवंत आहे, लोकशाहीचा पाया मजबूत आहे किंवा न्याय प्रक्रियेवर आमचा विश्वास आहे, हे सगळं बोलायला सुरुवात झाली. म्हणजे अवघ्या एका दिवसात पुन्हा न्यायपालिकेवर किंवा न्याय प्रक्रियेवर विश्वास बसतो. मग याच्यावरनं स्पष्ट होतं की विरोधक जे आहेत त्यांचा हा दुटप्पीपणा दिसून येतो की जेव्हा आपल्या बाजूने काहीतरी निकाल लागेल तेव्हा न्याय प्रक्रियेवर विश्वास असतो आणि हे वारंवार दिसलेलं आहे, आत्ताच्याच प्रकरणामध्ये नव्हे. जेव्हा जेव्हा यांच्या बाजूने काही निर्णय लागतो, एखादा दिलासा मिळतो, तेव्हा लगेच न्यायपालिकेचं अभिनंदन, न्यायपालिकेने योग्य न्याय दिला, लोकशाही जिवंत ठेवली, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवलं, हे सगळं बोलायला तयार होतात. आणि जेव्हा त्या ठिकाणी आपल्या विरोधात निकाल जातो, ताशेरे बसतात, तेव्हा मात्र न्यायपालिकेचा विश्वास पूर्णपणे उडून जातो. मग न्यायपालिका जी आहे ती कोणातरी हातातलं बाहुलं बनते, कोणातरी ताटाखालचं मांजर बनते किंवा भाजपला दिलासा देणारं न्यायालय बनतं, अशा पद्धतीने आरोप केले जाऊ लागतात. तर याच्यात हे स्पष्ट होतं की दुटप्पी भूमिका आहे. म्हणजे आम्हाला फक्त आमच्या दृष्टीने योग्य जे काही न्याय असेल तो द्या, आमच्या बाजूने जे काय आदेश द्यायचे ते द्या, पण भाजपच्या बाजूने काही देऊ नका. ते दिलेत तर याचा अर्थ न्याय प्रक्रिया संपलेली आहे, न्यायच उरलेला नाही आहे, लोकशाही जी आहे ती तिची हत्या झालेली आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचीच गळचेपी झालेली आहे, हे सगळं बोलायला लागायचं. मग असंच जर म्हणायचं झालं तर के चंद्रचूड यांच्या घरी स्वतः Narendra Modi गेले तर त्याचा प्रभावामुळे केजरीवाल सुटले का? कोणी असं म्हटलं त्याला काय अर्थ असेल? त्यामुळे हे सगळं जे काही बोलणं सुरू आहे विरोधकांचं ते फक्त आपापल्या स्वार्थाप्रमाणे त्या ठिकाणी दिसून येतं. की आता जसं संजय राऊत सुरुवातीला म्हणायचेच की जर एखादा निर्णय चुकीचा लागला, त्यांच्या बाजूने लागला नाही, तर लगेच ते न्यायालय जे आहे ते भाजपाला दिलासा देणारं न्यायालय आहे, अशा पद्धतीने भाषा वापरली जायची. आणि आत्ता तर ही त्याचं एक परिसीमा गाठलेली आहे. जेव्हा चंद्रचूड यांना भेटले तेव्हा तर न्यायपालिकेवरचा विश्वासच उडून गेला की आता काय होणार, आता सगळेच खटले जे आहेत ते कुठेतरी त्याचा प्रभाव पडणार. मग इतकी बालिश विधानं या ठिकाणी केली जाऊ लागली. मग आता केजरीवाल यांना सोडले सुप्रीम कोर्टाने, जामिनावर सोडलेलं आहे, तर त्याबद्दल काय मत आहे? म्हणजे पुन्हा लोकशाही आलेली आहे, पुन्हा न्याय प्रक्रिया जी आहे ती चांगल्या पद्धतीने काम करू लागलेली आहे. तेव्हा हे सगळं जे आहे याचा लोकांनी नीट विचार करणं आवश्यक आहे की या ज्या प्रतिक्रिया असतात त्यातून आपला न्यायपालिकेवरचा विश्वास जो आहे किंवा त्या बा त्याबाबतचं जे काय आपलं मत आहे त्याच्यात भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्याविषयी आपण सावध राहणं आवश्यक आहे की न्यायप्रक्रिया जी ती आपल्या पद्धतीने चालते, अर्थात त्याच्यामध्येही त्रुटी आहेत, त्याच्यातही अनेक दोष आहेत, अनेक लोक जे आहेत ते वर्षानुवर्ष त्यांचे खटले चालू आहेत तरी त्यांना न्याय मिळत नाही, हे सुद्धा बऱ्याच वेळा दिसून येतं आपल्याला. वर्षानुवर्ष खटले चाललेले असतात, एखादा माणूस अनेक वर्ष तुरुंगात असतो आणि मग निर्दोष सुटतो, असं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे न्यायप्रक्रिया ही पूर्णपणे निर्दोष आहे अशातला भाग नाही, त्याच्यातही दोष आहेत. पण ही जी त्यांची आरोप करण्याची विरोधकांची पद्धत आहे ती एक प्रकारे न्यायप्रक्रियेवरचा विश्वासच उडून जावा आपला, न्यायप्रक्रियाच नको आहे आपल्या इथे, लोकशाहीतला तो एक स्तंभच नाही आहे, अशा पद्धतीने त्याला चित्रित करण्याचा प्रयत्न हे विरोधक करतात तेव्हा आश्चर्य वाटतं. आणि हेच लोक नेहमी संविधानाची गोष्ट करतात, लोकशाहीची गोष्ट करतात की लोकशाही हवी आहे, संविधानाला जिवंत ठेवायचं आहे, आणि तेच लोक न्यायप्रक्रियेवर सुद्धा टीका करतात. तेव्हा या दृष्टीने सर्वसामान्य लोकांनी याचा सावधपणे विचार केला पाहिजे की कोण काय काय प्रतिक्रिया देते आणि त्या प्रतिक्रियांना किती महत्त्व द्यायचं.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.